ज्यावेळेस आता मुलांनो आपण निसर्गामध्ये फिरायला जातो, उन्हाळ्यामध्ये काय होतं की सगळे पाण्याचे स्रोत आटलेले असतात, पाणी पिण्यासाठी कुणालाच वन्य प्राण्याला भेटत नाही, कुठंच भेटत नाही. मग त्यावेळेस आपण काय करायला पाहिजे की पाणवठे निर्माण केले पाहिजे. हे याला पाणवठा म्हणतात. हे काय आहे की त्यांना पाणी पिण्यासाठी जे आपण जागा निर्माण केली, असा बसवणे आकाराचा जे केलेलं आहे सिमेंटचं, याला आपण पाणवठा म्हणतो. त्या पाणवठ्याचा उपयोग काय होतो वन्य प्राण्यांना की उन्हाळ्यामध्ये ज्यावेळेस सगळे नैसर्गिक स्रोत आटलेले असतात पाण्याचे, त्यावेळेस आपल्याला टँकर वाटे पाणी आणून टाकतो याच्यामध्ये. ते पा जेवढे काय त्या परिसरामध्ये जे वन्य प्राणी आहेत, हरण असतील, मोर असतील, वेगवेगळे पक्षी असतील, सायळ असतील, डुक्कर असतील, हे सगळ्या प्राण्यांना उन्हाळ्यामध्ये जर पाणी कुठे भेटतं हमखास तर ते अशा कृत्रिम पाणवठ्यावर, म्हणजे आपण मानवाने निर्माण केलेले जे पाणवठे असतात त्याला आपण कृत्रिम पाणवठे म्हणतो. तसा हा कृत्रिम पाणवठा आहे. आता ह्या पाणवठ्यावर आपल्या इथे ज्या परिसरामध्ये जर पाहिलं सर्पराज्ञी, तर तुम्हाला सांगतो सर्वाधिक म्हणजे चारशे पाचशे काळविटं इथे येतात दररोज पाणी पितात. त्याच्यानंतर लांडगे आहेत, कोल्हे आहेत, खोकड आहेत, सायाळ आहे, घुबड आहे, गरुड आहे, हे प्राणी इथे दररोज हजेरी देऊन पाणी पिऊन जातात. आणि ह्या प्राण्यांचं निरीक्षण करण्यासाठी इथे पाणी पिणारे दिवसा येतात, रात्रीचं पण येतात. तर त्यासाठी आपण इथे निरीक्षण कुठे निर्माण केली. तर ह्या निरीक्षण कुठेला आपण डॉक्टर सालीम अली पक्षीतज्ञ जे होते आपल्या देशाचे, त्यांचं नाव दिलेलं आहे त्या सर निरीक्षण कुटीला. त्या निरीक्षण कुटीमध्ये बसायचं आणि त्यातून आपण ह्या प्राणी कुठले प्राणी आलेत, काय पाणी पितात, कसे पितात, त्यांचं निरीक्षण आपण इथं चांगल्या पद्धतीने शांत बसून करू शकतो. फक्त त्या निरीक्षण कुटीत बसताना काय करायचं की फक्त आवाज करायचा नाही, एकदम शांत बसायचं आणि ते निरीक्षण आपण चांगल्या पद्धतीने टिपू शकतो. म्हणजे हा ह्या पाठीमागचा हा उद्देश आहे. आणि ज्यावेळेस आपण आपण मुलांनो तुम्ही उन्हाळ्यामध्ये आपण आपल्या घरासमोर सुद्धा अंगणामध्ये छतावर वाटेभर पाणी ठेवायचं, थोडंसं धान्य ठेवायचं, म्हणजे पशुपक्ष्यांची तहान पण भागू शकते आणि भूक पण भागू शकते. ह्या उपक्रमामध्ये आता तुम्ही जसं मुठभर धान्य आणलं सगळं सर्पराज्ञीत वन्य प्राण्यांना देण्यासाठी, ते खूप चांगला उपक्रम आहे हा. आणि हा उपक्रम तुम्ही तुमच्या शाळेमध्ये पण राबवायचा. शाळेच्या अंगणामध्ये झाडांचं वेगवेगळे पानवट कुंड्या लावायच्या, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आणि धान्य टाकायचं. तुम्ही दुपारी जेवता का नाही, ते उरलेलं खरकट असेल काही स्वतःचं आपलं थोडं राहिलेलं किंवा आपण स्वतः आणायचं थोडंसं जास्त आणि पशुपक्ष्यांना ते द्यायचं. म्हणजे ही भूतदया आपल्या अंगात कारली तर आपल्याला खूप मोठं समाधान पण मिळतं आणि आपण एक निसर्गप्रेमी चांगल्या पद्धतीने निर्माण होऊ शकतो.